मसाला ब्रेड आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. यासोबत आपण रेड आणि व्हाईट सॉस ठेवलेला आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मसाला ब्रेड. हा ब्रेड थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, आपला घरगुती जे आपल्याकडे उपलब्ध आहे ना त्यापासून आपण बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. कोथिंबिरी, हिरवी मिरची, हा लसूण आणि हे तूप लागणार आहे 2 चमचा. मिक्सरमध्ये कोथिंबिरी, हा लसूण, हे 2 हिरवी मिरची घालायची. त्यामध्ये थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ. हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्यात अगोदर. हे मिक्सरला काढून झाले आपलं, अशा पद्धतीने घ्यायचं काढून. सगळ्यात अगोदर गॅस ऑन करून घेऊयात. यामध्ये 2 चमचे तूप घालायचे. हा मी छोटासा चमचा वापरला आहे, तुमच्याकडे यापेक्षा मोठा जर असेल ना तर तुम्ही 2 1 घालू शकता, 2 घालण्याऐवजी. हा मसाला घालणार आहोत. हा मसाला भाजून झालेला आहे आपला. हा थोडं साईडला घ्यायचा. साईडला घेऊन ठेवायचा. यामध्ये हा ब्रेड टाकायचा. ब्रेड असं कमी गॅसवरच भाजून घेऊ. याला बाहेरचं कुठलं चीज लागत नाही किंवा आपण कुठले सॉसेस वापरत नाही आहोत. साधा टोमॅटो केचप नंतर सोबत ठेवायचा. हा ब्रेड आपला भाजून झाला आहे. आता यावरती हे मसाला हा असा स्टफ करून घ्यायचा.
परत हा दुसरा ब्रेड आहे ना, तो वरून ठेवायचा. हे पलटून घ्यायचं आता असं. कसं सुंदर असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आवाज पण असा खरपूस येत आहे. पूर्ण असं थोडं प्रेस देऊन चारही बाजूने याला थोडंसं प्रेस करायचं. थोडं याला हलवून घेऊयात. कसं सुंदर झालं आहे बघ. तर तयार झालेला आहे आपला घरगुती मसाला ब्रेड. नक्की ट्राय करून पहा. हे काढून घेते मी. हा आतमधून कट करून घेऊयात. हा असा एक सेपमध्ये कट करूयात आपण. मसाला ब्रेड आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. यासोबत आपण रेड आणि व्हाईट सॉस ठेवलेला.